एक. आंतरराष्ट्रीय संबंध अर्थात इंटरनॅशनल रिलेशन्स. आडनावांच्या आंतरराष्ट्रीय संबंधांचे अध्ययन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय संबंध शास्त्राचा उपयोग होतो. दोन. आधुनिक तंत्रज्ञान अर्थात मॉडर्न टेक्नॉलॉजी. आडनावांच्या शोधासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा, जसे की डीएनए परीक्षण, डेटा विश्लेषण सॉफ्टवेअर, इंटरनेट संशोधन इत्यादीचा वापर होतो. तीन. आलेखशास्त्र अर्थात एपिग्राफी. प्राचीन लेखनसामग्रीच्या माध्यमातून आडनावांच्या उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी आलेखशास्त्राचा उपयोग होतो. चार. पर्यावरणशास्त्र अर्थात एकोलॉजी. आडनावांच्या पर्यावरणीय घटकांचे अध्ययन करण्यासाठी इकोलॉजी शास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावांच्या पर्यावरणीय संबंधांचा अभ्यास केला जातो. पाच. इतिहासलेखन अर्थात हिस्टोरिओग्राफी. आडनावांच्या इतिहासलेखनाचे अध्ययन करण्यासाठी इतिहासलेखन शास्त्राचा उपयोग होतो. यात इतिहासाच्या लेखनाच्या प्रक्रियेचे आणि पद्धतींचे विश्लेषण केला जातो. सहा. इतिहासशास्त्र अर्थात हिस्टरी. आडनावांच्या उत्पत्तीचे ऐतिहासिक संदर्भ आणि घटनांचा अभ्यास करण्यासाठी इतिहासशास्त्राचा उपयोग होतो. सात. इतिहासशास्त्र अनुशासन अर्थात डिसिप्लिनरी हिस्टरी. आडनावांच्या इतिहासाच्या विविध अनुशासनांचा उपयोग होतो. यात विविध कालखंडातील आडनावांच्या उत्पत्तीचा अभ्यास केला जातो. नऊ. क्रीडाशास्त्र अर्थात स्पोर्ट्स स्टडीज. आडनावांच्या क्रीडा उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी क्रीडाशास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावाशी संबंधित क्रीडा परंपरा आणि त्यांच्या इतिहासाचा अभ्यास केला जातो. नऊ. क्रीडाशास्त्र अर्थात स्पोर्ट्स स्टडीज. आडनावांच्या क्रीडा उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी क्रीडाशास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावाशी संबंधित क्रीडा परंपरा आणि त्यांच्या इतिहासाचा अभ्यास केला जातो. दहा. जनुकीयशास्त्र अर्थात जेनेटिक्स. आडनावांच्या जनुकीय उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी जनुकीयशास्त्राचा उपयोग होतो. यात डीएनए परीक्षण आणि जनुकीय माहितीचा समावेश होतो. अकरा. जैवरसायनशास्त्र अर्थात बायोकेमिस्ट्री. आडनावांच्या जैवरासायनिक घटकांचे अध्ययन करण्यासाठी जैवरसायनशास्त्राचा उपयोग होतो. यात जैवरासायनिक प्रक्रियेचे विश्लेषण केले जाते.
बारा. जैवविविधता अर्थात बायोडिव्हर्सिटी. आडनावांच्या जैवविविधतेचे अध्ययन करण्यासाठी जैवविविधता शास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावांच्या विविध जैविक घटकांचा अभ्यास केला जातो. तेरा. जैवशास्त्र अर्थात बायोलॉजी. वंशपरंपरेच्या जैविक घटकांचा अभ्यास करण्यासाठी जैवशास्त्र उपयोगी ठरते. यात डीएनए परीक्षण, वंशानुक्रमाचे विश्लेषण आणि जैविक माहितीचा समावेश होतो. चौदा. डिजिटल मानविकी अर्थात डिजिटल ह्युमॅनिटीज. आडनावांच्या डिजिटल स्रोतांचा अभ्यास आणि विश्लेषण करण्यासाठी डिजिटल मानविकीचा उपयोग होतो. पंधरा. धर्मशास्त्र अर्थात थिओलॉजी. आडनावांच्या धार्मिक उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी धर्मशास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावांच्या धार्मिक परंपरा आणि विश्वासांचा अभ्यास केला जातो. सोळा. ध्वनिविज्ञान अर्थात फोनेटिक्स. आडनावांच्या ध्वनिविज्ञानाचे अध्ययन करण्यासाठी ध्वनिविज्ञान शास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावांच्या उच्चारणाचे आणि ध्वनिस्वरूपाचे विश्लेषण केले जाते. अठरा. पुरातत्वशास्त्र अर्थात आर्किओलॉजी. आडनावांच्या उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी पुरातत्वशास्त्राचा उपयोग होतो. यात प्राचीन अवशेष, वस्तू आणि स्थळांचा अभ्यास केला जातो. अठरा. पुरातत्वशास्त्र अर्थात आर्किओलॉजी. आडनावांच्या उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी पुरातत्वशास्त्राचा उपयोग होतो. यात प्राचीन अवशेष, वस्तू आणि स्थळांचा अभ्यास केला जातो. एकोणीस. भाषाशास्त्र अर्थात लिंग्विस्टिक्स. आडनावांच्या भाषिक उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी भाषाशास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावांचे उच्चारण, व्याकरण आणि भाषिक बदलावांचा अभ्यास केला जातो. वीस. भूगर्भशास्त्र अर्थात जिओलॉजी. आडनावांच्या भौगर्भिक उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी भूगर्भशास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावांच्या भौगर्भिक घटकांचा अभ्यास केला जातो. एकवीस. भूगोलशास्त्र अर्थात कार्टोग्राफी. आडनावांच्या भूगोलशास्त्राच्या माध्यमातून आडनावांच्या उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी उपयोग होतो. यात नकाशांचे अध्ययन आणि विश्लेषण केले जाते. बावीस. भौगोलिक माहिती प्रणाली अर्थात जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टम्स उर्फ जी I S. आडनावांच्या भौगोलिक वितरणाचे विश्लेषण करण्यासाठी जी I S तंत्रज्ञानाचा वापर केला जातो.
तेवीस भौगोलिक शास्त्र अर्थात जिओग्राफी. आडनावांच्या भौगोलिक उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी भौगोलिक शास्त्राचा उपयोग होतो. यात विविध प्रदेशांतील आडनावांचे वितरण आणि स्थलांतराचा अभ्यास केला जातो. चोवीस भौतिकशास्त्र अर्थात फिजिक्स. आडनावांच्या भौतिक घटकांचे अध्ययन करण्यासाठी भौतिकशास्त्राचा उपयोग होतो. यात भौतिक स्वरूपाचे आणि गुणधर्मांचे विश्लेषण केले जाते. पंचवीस मानसशास्त्र अर्थात सायकोलॉजी. आडनावांच्या मानसिक उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी मानसशास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावांच्या मानसिक आणि भावनात्मक घटकांचा अभ्यास केला जातो. सव्वीस मानववंशविज्ञान अर्थात एथनोलॉजी. आडनावांच्या मानववंशविज्ञानाच्या दृष्टिकोनातून अध्ययन करण्यासाठी मानववंशविज्ञान शास्त्राचा उपयोग होतो. सत्तावीस मानवशास्त्र अर्थात अँथ्रोपोलॉजी. आडनावांच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि मानवशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास करण्यासाठी मानवशास्त्र उपयोगी ठरते. अठ्ठावीस रसायनशास्त्र अर्थात केमिस्ट्री. आडनावांच्या रासायनिक घटकांचे अध्ययन करण्यासाठी रसायनशास्त्राचा उपयोग होतो. यात रासायनिक संरचना आणि प्रक्रियांचे विश्लेषण केले जाते. एकोणतीस वंशवृक्ष संशोधन अर्थात पेडिग्री अनालिसिस. कुटुंबाच्या वंशवृक्षाचा अभ्यास करून आडनावांच्या उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी वंशवृक्ष संशोधनाचा उपयोग होतो. तीस वंशवृक्ष सोपानशास्त्र अर्थात क्लेडिस्टिक्स. जैवविविधतेच्या दृष्टिकोनातून वंशवृक्षाचे अध्ययन करण्यासाठी वंशवृक्ष सोपानशास्त्राचा उपयोग होतो. एकतीस वंशशास्त्र अर्थात जेनियालॉजी. आडनावांच्या इतिहासाचा अभ्यास व शोध घेण्यासाठी वंशशास्त्र अत्यंत महत्त्वाचे आहे. यात कुटुंब वृक्ष, वंशपरंपरेचे दस्तऐवज आणि त्यांच्या कागदपत्रांचा अभ्यास केला जातो. बत्तीस वंशानुक्रमशास्त्र अर्थात हेरल्ड्री. वंशानुक्रमशास्त्राच्या माध्यमातून आडनावांच्या कोट ऑफ आर्म्स, कुटुंब चिन्हे आणि वंशानुक्रमाच्या माहितीचा अभ्यास केला जातो. तेहत्तीस वास्तुकला शास्त्र अर्थात आर्किटेक्चर. आडनावांच्या उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी वास्तुकला शास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावाशी संबंधित प्राचीन वास्तू आणि त्यांच्या इतिहासाचा अभ्यास केला जातो.
चौतीस विकसनशील शास्त्र अर्थात डेव्हलपमेंटल सायन्स. आडनावांच्या विकसनशील घटकांचे अध्ययन करण्यासाठी विकसनशील शास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावांच्या उत्पत्तीच्या विकासाचा अभ्यास केला जातो. पस्तीस विज्ञान व तंत्रज्ञान अर्थात सायन्स अँड टेक्नॉलॉजी. आडनावांच्या शोधासाठी विज्ञान व तंत्रज्ञानाच्या विविध शाखांचा उपयोग होतो. यात आडनावांच्या वैज्ञानिक आणि तांत्रिक घटकांचा अभ्यास केला जातो. छत्तीस विज्ञान संशोधन पद्धती अर्थात सायंटिफिक रिसर्च मेथडॉलॉजी. आडनावांच्या शोधासाठी आवश्यक असलेल्या विज्ञान संशोधन पद्धतींचा अभ्यास करून संशोधन करण्यासाठी या शास्त्राचा उपयोग होतो. सदतीस विज्ञान साहित्य अर्थात सायंटिफिक लिटरेचर. आडनावांच्या वैज्ञानिक घटकांचे अध्ययन करण्यासाठी विज्ञान साहित्याचा उपयोग होतो. यात वैज्ञानिक दस्तऐवजांचा अभ्यास केला जातो. अडतीस विज्ञानकथा अर्थात सायन्स फिक्शन. आडनावांच्या वैज्ञानिक घटकांचे अध्ययन करण्यासाठी विज्ञानकथा शास्त्राचा उपयोग होतो. एकोणचाळीस संगणकशास्त्र अर्थात कम्प्युटर सायन्स. आडनावांच्या शोधासाठी संगणकशास्त्राच्या विविध तंत्रज्ञानांचा, जसे की डेटा विश्लेषण, बिग डेटा आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग होतो. चाळीस संग्रहालय शास्त्र अर्थात म्युसेओलॉजी. आडनावांच्या उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी संग्रहालय शास्त्राचा उपयोग होतो. यात संग्रहालयांमध्ये उपलब्ध आडनावाशी संबंधित वस्तू आणि दस्तऐवजांचा अभ्यास केला जातो. एक्केचाळीस संशोधन पद्धती अर्थात रिसर्च मेथडॉलॉजी. आडनावांच्या शोधासाठी आवश्यक असलेल्या संशोधन पद्धतींचा अभ्यास करून संशोधन करण्यासाठी या शास्त्राचा उपयोग होतो. बेचाळीस समुद्रशास्त्र अर्थात मॅरिटाईम स्टडीज. आडनावांच्या समुद्राशी संबंधित उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी समुद्रशास्त्राचा उपयोग होतो. त्रेचाळीस सांख्यिकीशास्त्र अर्थात स्टॅटिस्टिक्स. आडनावांच्या सांख्यिकी विश्लेषणासाठी सांख्यिकीशास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावांच्या वितरण आणि ट्रेंडचा अभ्यास केला जातो. चव्वेचाळीस सांस्कृतिक अभ्यास अर्थात कल्चरल स्टडीज. आडनावांच्या सांस्कृतिक घटकांचे आणि त्याच्या परिणामांचे अध्ययन करण्यासाठी सांस्कृतिक अभ्यास महत्त्वाचा ठरतो.
पंचेचाळीस सामाजिक शास्त्र अर्थात सोशिओलॉजी. आडनावांच्या सामाजिक घटकांचे अध्ययन करण्यासाठी सामाजिक शास्त्र उपयोगी ठरते. यात आडनावांच्या सामाजिक स्थिती, प्रतिष्ठा आणि सामाजिक संबंधांचा अभ्यास केला जातो. सेहेचाळीस साहित्यशास्त्र अर्थात लिटरेचर स्टडीज. आडनावांच्या साहित्यिक उत्पत्तीचे अध्ययन करण्यासाठी साहित्यशास्त्राचा उपयोग होतो. यात आडनावाशी संबंधित साहित्यिक रचनांचा अभ्यास केला जातो. सत्तेचाळीस साहित्यिक समीक्षा अर्थात लिटररी क्रिटिसिझम. आडनावांच्या साहित्यिक घटकांचे अध्ययन करण्यासाठी साहित्यिक समीक्षेचा उपयोग होतो. यात आडनावांच्या साहित्यिक अभिव्यक्तीचा अभ्यास केला जातो. अठ्ठेचाळीस शिलालेख अभ्यास अर्थात एपिग्राफी. शिलालेख म्हणजे जुने कोरलेले लेख किंवा दगडांवर कोरलेल्या नोंदी. या शिलालेखांचा अभ्यासातून आपल्याला जुने आडनाव, कुटुंबाची नोंद किंवा समाजाची माहिती मिळवण्यासाठी मदत मिळते. एकोणपन्नास प्राचीन लेखनशास्त्र अर्थात पेलिओग्राफी. प्राचीन हस्तलिखिते अभ्यासून आडनावांची माहिती मिळते. लेखनशास्त्राच्या साहाय्याने आपण आपल्या पूर्वजांची माहिती, आडनावे आणि त्यांच्या ऐतिहासिक संदर्भांची माहिती मिळवू शकतो. पन्नास लोककथा अभ्यास अर्थात फोकलोर स्टडीज म्हणजे स्थानिक आणि सांस्कृतिक परंपरांमधील कथा, गाणी, प्रथा आणि समाज यांचा अभ्यास. या शाखेच्या माध्यमातून आपल्याला आडनावांच्या उत्पत्तीसंबंधी महत्त्वपूर्ण माहिती मिळू शकते. परंपरा आणि कथांमधून आडनावांची सुरुवात समजते.